नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. तर आजचा आपला ब्लॉग असा आहे, म्हणजे मी तडकडे चालतंय, म्हणजे हे बघा चाललो आज मच्छी पकडायला आणि आपल्यासोबत आहेत गौरव, ऋषी आणि संदेश पाटील. संदेश पाटील हात कर. तर आणि अजून एक मेंबर येतोय आर्यन, तो येतोय मागून. तर आता आम्ही चाललोय पुढं, वलात चाललो वलात. म्हणजे आम्ही गेलो होतो गेल्या वर्षी, मी विचार केला होता ब्लॉग बनवायचा, तर आता सक्सेसफुली करतोय तो. बघूया कसा होतोय ब्लॉग, कारण तिथं मासली जाम भेटतं. तर बघा कसा आहे पुढं ब्लॉग. आता चाललोय चालतोय, चिखलातून चालताना काय बोलता येत नाही. तर चला डायरेक्ट भेटूया पुढं. चालायला जाम लागतं इथं, म्हणजे आत्ता जेवढा चालत आलो ना त्याच्यानंतर भरमानी पार करायचे आहे. इथून पुढे गेल्यावर आता अजून चालायचं आहे. इथून चालत गेलो की मग भरमानी पार करायला लागतं आणि मग भरमानी पार केल्यानंतर परत तेवढंच चालत असतं. तर आता काय नाही वाटत, आता फ्रेश आहे सकाळ, पण जेव्हा यायचा टाईम असतं ना तेव्हा पूर्ण लागतं. तर बघू, मजा तर येईलच, कारण मच्छी बघायला भेटेल. जिताड्यांची साईज एकदम मजबूत असतं, जिताडी पण चांगले भेटतात. तर डायरेक्ट जाऊया आपण. आर्यन आलाय मागून आलाय, डायरेक्ट जाऊया. रस्ता बघा, भारमानीत आलो आता, भारमानीत. आणि पाणी कमी आहे जरा, हे बघा इथं थांबलो.
आवती जोश,
हवद जोश.
चला आता त्या साईडला जायचं आपल्याला. आता पाणी कमी आहे म्हणजे जाऊ शकतो आपण. अरे डब घे, डब घे, डब पोहोच.
मी काय
चल मी मोबाईल घेतो.
काय रे तू? मी डब घेतो.
बर्नीन घे मोबाईल, बर्नीन बर्नीवर पोहोच जा कोणता गेला तसं.
नको जायला, कवरान टाकतो. चल तू चल, आलो मी. चल येतो चल.
और लकड़ पंखे पाए.
हे देखो आमचा मॅन वर्सेस वाईल्ड, सगळ्यात एक्सपिरियन्स माणूस आहे तो. त्याच्यानंतर माझ्या बघा फक्त उतरलो या साईडला, आता चाललोय पुढं. मी कवरमध्ये मोबाईल टाकलाय म्हणून थोडा दिसत असेल तुम्हाला. मी काढतो नंतर पुढे गेल्यावर. तिकडं पाण्यातून यायचं होतं म्हणून मी कवरमध्ये टाकला. हे बघा खतरनाक खतरनाक एकदम व्ह्यू आहे. चला हे बघा, तर चालत चाललोय आणि आपल्याला जायचं तिकडं. हा इथून हा इकडं वल लागतो, तर तेवढं चालायचं आपल्याला. चला चलो, चालत चालत फुल पावर लागणार आहे फुल. आपले माणसं पुढे गेलेत बघा, तिघं जण, आणि आर्यन मागं राहिला. तो भारमानीचा डब विसरला होता, परत आणायला गेला होता. चला पाऊस आलाय थोडासा, कवरमध्ये टाकतो मोबाईल थोडा, नंतर परत काढतो. चला जाऊया पुढे. पाऊस आलाय पाऊस, त्याच्यामुळं कवरमध्ये मोबाईल ठेवला आहे आतमध्ये. आता सध्या अशीच दिसेल व्हिडिओ. आपला एक माणूस गेला आतमध्ये, संदेश पाटील गेला, तर ऋषा पण गेला. मी असा चाललो आहे टाइमपासला व्हिडिओ बनवण्यासाठी. चला इकडं बघूया जरा काय आहे काय. हा पहिला वल लागला इथं, आणि अजून ते पुढं आहेत तिकडं, तिकडं आहेत ते सर्व वल आहेत. हे इकडं बघूया काय लागतं.
पाऊस मजबूत आलाय पाऊस.
बरं बरं
चला आता इथं काय नाही भेटला तर तिकडे चाललो परत दुसऱ्या वाला, जिथं आपण मेन आलो होतो तिकडे चाललोय. थोडा कवर मुलं समजून घ्या, कारण नंतर पाऊस गेल्यावर कवर काढणार. पाऊस आहे तोपर्यंत कवर वापरावं लागणार आहे. मोबाईल सेफ्टी महत्त्वाची आहे बाबा. चला चलने का पैसा.
भाईला आणत आहे इकडे.
<laughs> फुल दमलं, फुल चालून चालून, पण मजा येईल जेव्हा मासली दिसेल ना समोर पकडताना, तेव्हा मजा येईल. पण खाली पूर्ण छपाक छपाक आहे बघा, छपाक छपाक चालायला लागते. चल मी आणि गौऱ्या मागं राहिलो आणि आमचे 3 चतुर प्लेअर पुढे गेले नाही बघा, तिघं जण पुढे गेले आणि मी आणि गौऱ्याच मागं राहिलो. आम्ही थांबलेलो. माझे मुलं छपाक छपाक. चला आता ऊन पडत चाललं आहे बघा, ऊन पडत चाललं आहे म्हणजे टेन्शन राहणार नाही आपल्याला मोबाईलचा. पाऊस आला तरच कवरमध्ये टाकू, कवर आहे आपल्या सोबतच. थोड्या थोड्या कवरमधल्या फुटच पाऊस आला तर भेटतील व्हिडिओ बघायला, नाहीतर मग डायरेक्ट पूर्ण ब्लॉग एकदम मस्त होईल. चांगला रिस्पॉन्स करा आपल्या ब्लॉगला, आवडला तर शेअर करा, आपल्या मच्छीमार मित्रांना शेअर करा, आवडला तर आपल्या मच्छीमार मित्रांना शेअर करा. चला भेटूया डायरेक्ट पुढं, चालताना दम लागते. चला
एका पाणी
आणि घे तिथून घे, इथून घे, एवढा पाणी आहे तरी. दुसरी बरणी घेतला कोणी? उषा तिथं भांड्याचा इंतजाम करतो
दोघं होतो पहिलं,
व मी वरची इथून तिकडे करतोय वरती.
मग चल दोघं जण पहिले येऊ.
इथं आता झोलाच आहे.
मग यांना भांडायला सांगतो तिकडे.
आता पहिला चर बांधून ते एक साईड पॅक करून दुसऱ्या साईडला घोलवा टाकून बांधत असं काहीतरी आहे,
गौऱ्या इकडून पॅक कर.
दोघं भागतील ना.
मला पण माहीत नाही, बघूया चला.
नाही बरोबर घे, तुझी टोपी उचली बघ, टोपी टाकून गेलाय.
बघा, हा पूर्ण असा बांधलाय, म्हणजे हा पाणी या साईडला नाही आला पाहिजे,
वरचं पण.
हा पाणी वरचा या साईडला नाही आला पाहिजे आणि इकडचा पाणी त्या साईडला नाही गेला पाहिजे. मासली पण तुम्हाला दिसत असेल थोडी थोडी. आता हा पूर्ण हा भाग, हा वरचा पूर्ण भाग असा सुकल पूर्ण आणि हा खाली जाईल पाणी, हा पाणी इथून खाली जाईल, असा पूर्ण हा भाग पूर्ण सुकल आणि इथं मासली पकडायची आपण. लय मजा येतं बाबा, लय लय मजा येतं. गेल्या वर्षी 2 वेळा आलो होतो, मजा बघितली होती पूर्ण, मासली बघूनच मजा येतं. आणि आमचे 3 फंटर गेलेले आहेत पुढं, हा याच्या त्या साईडला गेलेले आहेत, तिकडे बघूया आता नंतर जाऊ. पाहायला पाणी सुकतपर्यंत थांबायला लागलं इथं. आता मी आलो आतमध्ये पूर्ण अटकलो अटकलो. आमची गँग कुठे गेली बघतो, 3 फंटर त्यांना शोधायला आलो, ते मला वाटतं पुढे गेले, तर बघूया. बघा ह्याच्यात मासली असतं. शांत राहिल्यावर आवाज येतोय मासलीचा. बघा ते तिघं लांब पुढे गेलेत, मला नाही ते कुठे गेलेत, रस्ताच नाही भेटत मला, म्हणून मी रिटर्न आलो आता. पडलो, रिटर्न आलो आता. आता परत मी तिथं जाऊन बसतोय, येतील ते तिघं पुढे गेले, मी आणि गौऱ्या इकडे. चला तिकडे जाऊन बसू परत. हा बघा एक फंटर इथंच आहे आमचा, आणि मी गेलो होतो त्यांना शोधायला. पण एक हा बघा, एक तू घरते बघ कसला चिखलात पूर्ण आतमध्ये गेला हा बघा. आता दुसरा पीस, 2 पीस मजबूत आहेत एकदम. हा तिसरा पीस, चौथा पीस, 4 पीस तर सोडलेले आहे तिथं मजबूत. तो एक
5, 6, 7. किती आहेत ते? 8. पलटणच आहे पूर्ण पलटण. एक मेला काय? नवऱ्या काय माहिती? नवऱ्याला पाठवते.
हे बघा, याच्यात जिताडी ठेवलेले तिथपासून पूर्ण इथपर्यंत याच्यात जिताडे आहेत. तर पाऊस तर मजबूत पकडला आहे. मोबाईल सध्या काढता येणार नाही कवरमधून. आणि मला बसवलं इथं जिताडी बघासाठी. आणि हे बघासाठी, कांडोली बघासाठी, म्हणजे तुटली नाही पाहिजे, नाही ते इथून सर्व जातील बाहेर. ते पण आमच्या गावातलेच होते सर्व पोरं, ते पण जिताडी पकडासाठी झाले होते, पण ते लेट आले, आम्ही लवकर आलो. बघूया आता काय काय भेटते अजून. मला तिकडं आतमध्ये नाही भेटला जावाला, आता नंतर चान्स भेटला तर जाईन परत. मला इथं आता सध्या ठेवला आहे. चला, आमचा नाश्ता टाईम झालेला आहे.
ठेवा रुपये बाजार मला पिशवी हाय.
हे बघा, नाश्ता टाईम झालेला आहे. नाश्ता टाईम.
गुड्डे मैं सोना अरे बाबू गुड्डे गुड्डे.
गुड्डेचा बिस्किट पुडा आणलाय. तर आता बिस्किट पुडा खाऊन मग
मी सुद्धा खातोय बोल ना.
मी पण खातोय. या तुम्ही पण या खायला. आता खातो आणि मग नंतर परत एकदा जाऊन.
पुढचा
ओके,
फार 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 करीत.
आता जिताडी सर्व काढत आहेत आपण. आतून चर फोडलेला आहे पूर्ण आणि इकडं आहेत ती सर्व जिताडी आता येतील याच्यात. येणार नाही, पाणी सुकल पूर्ण.
आहे का नाही?
घेतला तुला.
जाईल तो बघ तिकडून जाते.
घेतला हो.
जाम घे.
काय?
घे आणखीन जाम.
बस. पुन्हा घेऊन ठेव.
आई तरी याच्या हम येईल तो.
धर.
मेरा मुन्ना, मेरा सोना है, तू सोना मेरा.
कोणाला असं चावून नाही केलं.
हे काय काला काला दिसत नाही जो अजिबात.
पूर्ण जिताडी इथं आहेत सर्व, इथून एवढी पूर्ण.
इथून चिखल टाक इथं पहिला. बघ बघ बघ, बसला इथं.
बाबा इकडं आला.
इथं पहिला चिखल टाकतो.
खड्डा मारताय, खड्ड्यात बसली.
आणि त्याच्यात भर कुठं धार ठेवती.
नको, ती जातील नाही इथूनच.
ती काय इकडे नाही जाणार, इथंच राहतील, बसायला लागतील.
दिसतील
आपले एकच नाही मला.
त्याला हे एक नाही जिताड भेटत.
अरे हाताने आल्यावर पळतोय नुसतं.
दोन आहेत ते.
नाही एकच.
अरे पाणी वत बोललो विचार.
एकच होता ना वागला जायचं.
सुपकन
11 नंतर 12 मधून टाक.
बाबा दोन.
धू धू एकदम साफ धू हातात. एकदम याचं धू, चांगल्या पाण्याने धू.
आता पागल करतील ना. आता खाडबड खुडबड.
या बाई, आपण टाका पहिली.
तो बघ, तो वरती निघलाय बघ, नाही तर तो खावाचा गालप्या फुटतील त्याच्या.
हाताने ते येत नाही ते.
तो वरती आहे काय
आता नाही येणार आता. काय मला पागल केलं.
यान टाक.
ऋषी, यान टाक आणि मग यातून काढून त्यान टाक. त्याच्यातून मोजलीस पहिली नाही ना, नाही, यातून नंतर मोजू. इथं वरती वरती आलं पहिला. ते तसं नको दाबू, तू किती जरा दाबते. नको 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 नको. आता इज्जत नाही देणार सोड. अरे मी पाणी का देतो थोडं थोडं.
अरे पाणी काढ मागून. तो बघ कुठून पाणी काढते.
येळ लावतो ना तू.
अरे मी इकडे पकडले.
पकडले तर दोनच होते. आपण करून बघ. पकडू दे, पकडू दे. उचल नाही तुम्हाला. आपण उचल. तसा नको पाणी लावतो बाबू, तसा नको पाणी लावतो.
त्याला पागल गेला एक जिताडीने.
तो बघ, तो बघ, तो बघ. तीन आहेत, चार आहेत.
झाली त्या भरणे आण.
तो बघा लाट.
तू एक हान, तू भरणे आण ऋषा. अरे तू चुतिया काय गिरी करतोय? 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
परतीचा प्रवास चालू झाला आमचा. रिटर्न निघालोय. जास्त आपल्याला शूटिंग भेटली नाही करायला, म्हणजे मी गेलो नव्हतो आतमध्ये, त्याच्यामुळं फक्त जिताडे आणल्याचा आणि भेटल्याचाच फुटेज भेटला आपल्याला जास्त. थांबा. तर आता आमचा परतीचा मार्ग चालू झाला आहे परत. आता आम्ही थांबलो इथं आणि घरी जायचा झाला आता पूर्ण. मजा आली. मच्छी पकडायला नाही, मच्छी नाही एवढी भेटली, म्हणजे होती पण आम्ही पकडली नाही. जिताडीच जास्त करून पकडली. तर जिताडी काहीतरी भेटली, 60-70 भेटली असेल, पण एक नंबर मजा आली. जिताडीची साईज पण बघितली असेल तुम्ही जेव्हा टाकत होतं तेव्हा. परत पुढे गेल्यावर जर भेटलं तर चान्स दाखवेन तुम्हाला. हे बघा. तर आपण डायरेक्ट आता जाऊया चालत चालत. परतीचा प्रवास चालू झाला आहे.
वरती आहे वरती.
तर चला आपण जाऊया. जसं सकाळी आपण आलो तुम्ही बघितलं असाल, तसंच सेम रिटर्न पण चाललो आहे, म्हणजे त्याच रस्त्याने थोडं आजूबाजूला जाऊ, पण तोच रस्ता आहे रिटर्न जायचा. वरती चढतोय
तो डगरा इथं सारखा आहे.
आणि दमलो पूर्ण,
डगरा इथं सारखं.
पूर्ण दमलो चालून चालून, फुल चाललो.
क्या हाल है, हाल मेरा बेहाल है.
आहा क्या बात.
आहा आहा माहो खुश.
ते <laughs> तर पूर्ण पकडून झालेलं आहे, आता चाललो घरी. मी चौघं पण 5 जण. तर हे बघ, रस्ता बघा, एकदम खतरनाक आहे रस्ता. तर घरी चाललोय, रस्ता एकदम खतरनाक आहे, अवतार खराब झाला पूर्ण. हे बघ, आता चाललोय घरी, मग घरी जाऊनच भेटू. आता फक्त
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
गोविंदा रे गो. चलो.
A few moments later.
मोठी मोजो. इधर भरलं. इधर भरले. इकडं. शांतपणे केलं असते बघ. 43, 44, 48, 50, 51.
तर फायनली आपला ब्लॉग म्हणजे एंड झाला. म्हणजे एंड म्हणजे <clears throat> मजा आली पूर्ण. मी तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे गेल्या वर्षी मी गेलो होतो, मला तुम्हाला दाखवायचं होतं ही गोष्ट. म्हणजे तिथं जास्त ते करून जिताडीच जास्त भेटतात, कारण तो एवढा असा भाग आहे ना, म्हणजे लांब आहे ना, ते सर्व माणसांपासून जरा लांब आहे ती गोष्ट. तर तिकडं जास्त कोण जात नाही, त्याच्यामुळं तिथं जिताडी वगैरे जास्त भेटतात. तर आम्हाला भेटली 70 काहीतरी भेटली जिताडी.
आणि मला आतमध्ये नाही जाता आलं, म्हणजे जेव्हा जिताडी पकडत होते ना ते लोक, म्हणजे ऋषा, आमचा आर्यन आणि संदेश दादा, हे सर्व जिताडी पकडत होते ना आतमध्ये, तेव्हा मी तिकडे जिताड्यांच्या इथं होतो. ते तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ती, तर मी तिथं होतो, मला आतमध्ये जायला नाही भेटलं. पण ते कसं पकडायचं ते नेक्स्ट कधी मी गेलो परत एकदा तर मी तुम्हाला नक्की दाखवेन ते कसं पकडायचं असतं काय नाही ते. पण आता जसं झालं तसं गोड मानून घ्या. आणि आपला चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ जाम शेअर करा, जेणेकरून सर्वांना समजेल, दिसेल. आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये एकदम खतरनाकवाला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.